नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काल महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती राहिलेली आहे हे आपण यापुढं एक चार पाच दिवस जिल्ह्यानुसार त्याचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती राहिली, कोणत्या उमेदवाराचा कशामुळं पराभव झाला आणि कोणता उमेदवार मोठ्या मार्जिननं विजयी झाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात एकूण विधानसभा विधानसभेचे अकरा मतदारसंघ आहेत. तर सुरुवातीला आपण अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं चर्चा करूया. गेल्या चार निवडणुकामध्ये सचिन कल्याण शेट्टी विरुद्ध सिद्धराम म्हेत्रे ही लढत त्या ठिकाणी होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. खरं तर काँग्रेसचा पारंपरिक गड म्हणून अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ पूर्वी मानला जात होता. सिद्धराम म्हेत्रे हे त्या ठिकाणी अनेक वेळा विजयी झालेले होते. त्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे सिद्धरामप्पा पाटील, दत्ता दत्तात्रय तानवडे हे सुद्धा आमदार त्या ठिकाणी विजयी झालेले होते. परंतु काळ बदलला आणि तिथली समीकरणं बदलली आणि नाही म्हटलं तरी गेल्या चार निवडणुकीमध्ये सचिन कल्याण शेट्टी यांच्या रूपानं अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाल्याचं त्या ठिकाणी दिसून येतं. त्याचं पहिलं कारण म्हणजे सचिन कल्याण शेट्टी यांचा थेट जनसंपर्क, त्यांचा जनतेमध्ये असलेला कनेक्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं तळागाळामध्ये असलेलं संघटन, अगदी बूथ लेवलपर्यंत असलेलं संघटन. केवळ निवडणुकापुरतं भारतीय जनता पक्षाचं संघटन नसतं हे आपल्याला मान्य करावं लागतं. कारण भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम हा कार्यकर्त्यांसाठी, संघटनेसाठी सातत्यानं चालू असतो. जवळपास वर्षातील तीनशे पासष्ट दिवस भारतीय जनता पक्ष हा निवडणुकांच्या मूडमध्ये असतो आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षानं एक विस्तृत संघटन प्रत्येक मतदारसंघानिहाय केलेलं आहे आणि त्या संघटनेची पाळंमुळं रुजवण्याचं काम सचिन कल्याण शेट्टी यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात केलेलं असल्यामुळं आणि विशेषतः त्यांचा जनतेशी थेट जनसंपर्क असल्यामुळं या चारही निवडणुकामध्ये सिद्धराम म्हेत्रे यांच्यापेक्षा सचिन कल्याण शेट्टी त्या ठिकाणी वरचढ असल्याचं सिद्ध झालेलं आहे. आणि काँग्रेसची कमकुवत बाजू म्हणजे त्या मतदारसंघामध्ये सिद्धराम म्हेत्रे हे निवडणुका आल्यानंतर जनतेमध्ये मिसळत असतात, इतर वेळी त्या तितक्या प्रमाणात त्यांचा जनतेशी कनेक्ट राहत नाही असं स्थानिक ठिकाणी बोललं जातं. आणि सर्वच बाबतीत भारतीय जनता पक्ष या ठिकाणी वरचढ ठरल्याचं आपल्याला दिसून येतो. तर दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण सोलापूर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं लिंगायत, मराठा, धनगर या आणि सर्वसाधारणपणे इतर छोटे छोटे समाज घटक या समाज घटकांचं प्राबल्य राहिलेलं आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघ सुद्धा गेल्या अनेक वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. अपवादात्मक परिस्थितीमध्ये एक दोन वेळा दुसरे उमेदवार विजयी झालेले होते, परंतु दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ हा कायम काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. परंतु गेल्या दोन निवडणुकामध्ये चौदाला सुभाष बापू देशमुख त्या ठिकाणी विजयी झाले आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा सुभाष बापू त्या ठिकाणी विजयी झाले. चौदाला मोदी लाट होती आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा सुभाष देशमुख हे त्या ठिकाणी विजयी झाले, कारण त्यांना मंत्रिपदाची काही काळ संधी मिळालेली होती. आणि परत त्यांनी आता दोन हजार चोवीसला सुद्धा हा त्यांचा बालेकिल्ला तयार केला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांनी त्यांचेच प्रतिस्पर्धी अमर रतिकांत पाटील यांच्यावर जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार मतांनी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. आणि त्यांचे दुसरे प्रतिस्पर्धी धर्मराज काडादी यांच्या यांना विशेष काही प्रभाव त्या ठिकाणी दाखवता आलेला नाही. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी सुभाष देशमुख यांनी त्यांच्या जनसंपर्काच्या जोरावर आणि भारतीय जनता पक्षाच्या संघटनेच्या जोरावर याही वेळेस विजय मिळवलेला आहे. तिसरा मतदारसंघ म्हणजे सोलापूर शहर मध्य. सोलापूर शहर मध्य हा तर सुशीलकुमार शिंदे यांचा बालेकिल्ला, जवळपास एक अपवाद जर सोडला तर आजपर्यंत त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार विजय होत आलेला आहे. नरसय्या आडाम आडम मास्तर हे एकदाच त्या ठिकाणी विजयी झालेले होते, परंतु त्यानंतर गेल्या तीन टर्मला प्रणिती शिंदे या या मतदारसंघातून सातत्यानं निवडून आलेल्या होत्या. परंतु या निवडणुकीमध्ये अतिशय जातीय ध्रुवीकरण झालं, धार्मिक ध्रुवीकरण झालं आणि ही निवडणूक भारतीय जनता पक्षानं देवेंद्र राजेश कोठे यांनी एकतर्फी जिंकली. काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला आणि एकेकाळी आडम मास्तर यांनी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार तिसऱ्या नंबरला राहिला, आडम मास्तर हे चौथ्या नंबरला राहिले आणि मुख्य फाईट झाली ती भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र कोठे विरुद्ध फारुख शाब्दी यांच्यामध्ये, एम I एमचे फारुख शाब्दी यांच्यामध्ये. म्हणजे भारतीय जनता पक्षानं आणि एम I एमनं या दोघांनी एकमेकांच्या विरोधात ही निवडणूक लढवली असल्याचं त्या ठिकाणी चित्र दिसून येतंय. काँग्रेस तिसऱ्या नंबरला गेली आणि माकप तर हिशोबातच राहिलेली नाही. म्हणजे या निवडणुकीत सोलापूर शहर मध्य हा काँग्रेसचा आता बालेकिल्ला राहिलेला नाही असं एकंदर त्या ठिकाणी चित्र आहे. केवळ हिंदूंना भडकावून आणि मोची समाज असेल किंवा पद्मशाली समाज असेल किंवा लिंगायत समाजाला धार्मिक भीती दाखवून आणि चेतन नरोटे हे धनगर समाजातून येत होते, त्यांचा त्या मतदारसंघामध्ये समाज फार अत्यल्प आहे आणि त्या अशा पद्धतीनं जातीय ध्रुवीकरण करून या सगळ्या गोष्टींचा वापर करून त्या ठिकाणी देवेंद्र कोठे आणि भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी यश मिळवलेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे उत्तर सोलापूर मतदारसंघ. उत्तर सोलापूर हा विधानसभा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा, विशेषतः विजयकुमार देशमुख यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या अनेक निवडणुकामध्ये जवळपास दोन हजार नऊ पासून उत्तर सोलापूर मतदारसंघामध्ये माजी मंत्री विजयकुमार देशमुख हे विजय होत आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचं तळागाळापर्यंत संघटन, विजयकुमार देशमुख यांचा असलेला जनतेशी कनेक्ट आणि त्या ठिकाणी असलेल्या लिंगायत समाजाच्या मतांच्या जोरावर किंबहुना लिंगायत समाजामध्ये विजयकुमार देशमुख यांची असलेली क्रेज, या सर्व गोष्टींमुळं विजयकुमार देशमुख यांनी उत्तर सोलापूर मतदारसंघावर पकड अतिशय मजबूत केलेली आहे आणि त्याचा कुठेतरी महेश कोठे यांना तोटा झालेला त्या ठिकाणी दिसून येतोय. विशेष म्हणजे महेश कोठे यांचे पुतणे हे देवेंद्र कोठे हे भारतीय जनता पक्षाकडून सोलापूर शहर मध्यमधून विजयी झालेले आहेत. तर या ठिकाणी देवेंद्र महेश कोठे यांचा विजयकुमार देशमुख यांनी पराभव केलेला आहे. जर महेश कोठे विजय झाले असते तर एकाच घरातील दोन उमेदवार विधानसभेमध्ये पोचले असते, परंतु तसं काही घडलं नाही. भारतीय जनता पक्षानं उत्तर सोलापूर आपला हा पारंपरिक बालेकिल्ला त्याही ठिकाणी अबाधित राखल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे बार्शी. बार्शी विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक प्रतिस्पर्धी दिलीप सोपल विरुद्ध राजाभाऊ राऊत हाच सामना सातत्यानं रंगत आले आहे आणि त्यामध्ये याही वेळेस बदल झालेला नाही. काही काळ भाऊसाहेब आंधळकर आणि राजेंद्र मिरगणे यांनी या मतदारसंघात जम बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यामध्ये यश आलं नाही. हे दिलीप सोपल आणि राजाभाऊ राऊत यांच्यामधील जी लढत आहे ही लढत अद्यापही होताना दिसते आणि या लढतीमध्ये यावेळेस मात्र दिलीप सोपल यांनी बाजी मारली आहे. खरं तर गेल्या काही वर्षापासून राजाभाऊ राऊत हे या मतदारसंघात पकड टिकवून होते, परंतु शिवसेनेतील फुटीनंतर त्यांचा या मतदारसंघात थोडासा जनसंपर्क कमी राहिला. गेल्या वेळेस ते अपक्षच निवडून आलेले होते आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलेलं होतं, परंतु या निवडणुकीमध्ये निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर राजाभाऊ राऊत यांनी मराठा आंदोलनाच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केली आणि त्याचाही फटका त्यांना जरूर या निवडणुकीत बसल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि दिलीप सोपल यांचं त्या ठिकाणी असलेलं प्रभुत्व किंवा त्यांचा गेल्या अनेक वर्षापासून असलेला जनसंपर्क या सर्व गोष्टींमुळं दिलीप सोपल यांना आणि विशेषतः कैलास पाटील असतील किंवा ओमराजे निंबाळकर असतील यांची त्यांना मिळालेली साथ आणि शिवसेनेच्या तिकिटावर त्यांनी ही निवडणूक लढवली तरी महाविकास आघाडीचा त्यांना असलेला पाठिंबा या सर्व गोष्टींमुळं दिलीप सोपल यांचा विजय सुकर झाला. आणि विशेषतः मोहिते पाटलांचे काही समर्थक, विजयदादांना मानणारे काही कार्यकर्ते असतील आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांचीही कार्यकर्त्यांची फळी दिलीप सोपल यांचा त्या ठिकाणी प्रचार करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळं दिलीप सोपल यांचा विजय यावेळेस कमी मार्जिननं झालेला असला तरी शेवटी दिलीप सोपल यावेळेस विजय झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. पुढचा मतदारसंघ मोहोळ. मोहोळचा निकाल हा अनपेक्षित आहे. अनपेक्षित यासाठी की गेल्या अनेक वर्षापासून जवळपास चाळीस वर्ष राजन पाटील यांची एक हाती सत्ता मोहोळ विधानसभा मतदारसंघावर होती.
परंतु उद्योजक राजू खरे यांनी सर्व स्थानिक विरोधकांना म्हणजे जे राजन पाटील यांचे विरोधक आहेत सगळ्यांची एकत्रित मोठ बांधली आणि त्या ठिकाणी रमेश कदम यांनी सुद्धा माघार घेतली. आपल्या मुलीची उमेदवारी जाहीर झालेली असताना सुद्धा परत ती उमेदवारी पक्षानं कापल्यानंतर परत त्यांनी शांत राहणं पसंत केलं आणि ते शांत राहिले. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणचे जे राजन पाटील यांचे सगळे विरोधक आहेत ते एकत्र येऊन लढले आणि राजन पाटील यांचा जो गड होता तो मोहोळ विधानसभा मतदारसंघ राजू खरे यांनी उद्ध्वस्त केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीचा पराभव करणं तसं कठीण होतं आणि एकमेव मतदारसंघ अजित पवार गटाचा हा विजय होईल असं त्या ठिकाणी चित्र वाटत होतं, परंतु त्या ठिकाणी तसं घडलं नाही आणि राजू खरे हे या ठिकाणी भरघोस मताने विजय झालेले आहेत आणि शरद पवार गटाचा याही ठिकाणी चांगला दबदबा निर्माण झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. पुढचा मतदारसंघ आहे पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. खरं तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची चर्चा करत असताना खूप मोठा खूप मोठी त्या ठिकाणी चर्चा करता येईल, त्यावर खूप काही बोलता येईल. तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच सांगतो, जर भगीरथ भालके यांनी पवार साहेबांशी आणि मोहिते पाटील कुटुंबाशी जुळवून घेतलं असतं, मोहिते पाटील कुटुंबात विजयदादांच्या घरी येऊन शिवरत्नवर येऊन त्यांनी विजयदादांची जर भेट घेतली असती आणि धैर्यशील भैया यांच्याशी चर्चा केली असती आणि पवार साहेबांशी जर चर्चा केली असती आणि ते जर तुतारीकडून लढले असते आणि अभिजित आबा असतील किंवा हे सगळी मंडळी विठ्ठल परिवार परत एकदा एकत्र आला असता तर भगीरथ भालके यांना सुद्धा यावेळेस विजय मिळाला असता. परंतु जे भारत नानांना शक्य झालं, भारत नानांनी जे साध्य केलं ते त्यांना साध्य करता आलं नाही. काही राजकारणामध्ये तडजोडी करायच्या असतात, विरोधाला विरोध हा क्षणिक करायचा असतो आणि नंतर एकत्र येऊन काम करायचं असतं, हे त्यांच्या लक्षात आलं नाही. आणि प्रणिती शिंदे यांनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी समजून सांगायला पाहिजे होतं. प्रणिती शिंदे यांनी भगीरथ भालके यांना काँग्रेसची उमेदवारी घेऊ नका, तुम्ही तुतारी काढून कडून लढा, हे त्यांना सजेशन करायला पाहिजे होतं. परंतु प्रणिती शिंदे या सुद्धा कुठंतरी एक वेगळ्या विचाराच्या दृष्टीनं, काँग्रेसची वाढ करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी गेल्या, परंतु महाविकास आघाडीचा एक उमेदवार त्या ठिकाणी गमवावा लागला हेही तितकंच खरं. आणि समाधान आवताडे यांनी पोट निवडणुकीनंतर आता याही निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांचा पराभव केल्याचा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि यामुळं जो पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा जो बालेकिल्ला आहे तो आता कुठंतरी डळमळीत झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. जे भारतीय जनता पक्षाच्या प्रशांत परिचारकांनी माघार घेतली आणि तडजोड केली, तशी तडजोड करायला भगीरथ भालके यांना का कमीपणा वाटला आणि विजयदादांच्या घरी जाऊन शिवरत्नवर जाऊन चर्चा करायला का कमीपणा वाटला याचं एक आश्चर्य वाटतं. आणि हे यामुळं त्यांच्या त्यांना जो मार्गदर्शन करणारा वर्ग असेल किंवा त्यांच्यामध्ये असलेल्या मीपणामुळं किंबहुना त्यांना आमदारकीनं हुलकावणी दिली असं मतदारसंघामध्ये बोललं जातं. तर पुढचा मतदारसंघ आपण घेऊया सांगोला विधानसभा मतदारसंघ. सांगोला विधानसभा मतदारसंघाची चर्चा करत असताना संपूर्ण राज्याला ज्यांनी सांगोला मतदारसंघामध्ये एका उच्च वळणावर नेऊन ठेवलं ते गणपतराव आबा देशमुख, आणि त्याच मतदारसंघामध्ये ज्यांची एक एक खलनायक म्हणून प्रतिमा संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झाली असे शहाजीबापू पाटील. तर गणपतराव आबा सुसंस्कृत व्यक्तिमत्व, गणपतराव आबा म्हणजे एक जनसामान्यांचा नेता, गणपतराव आबा म्हणजे एक सर्वसामान्यांसाठी रात्रंदिवस झटणारा नेता, आणि शहाजीबापू पाटील म्हणजे ज्या पक्षानं आपल्याला, ज्या नेतृत्वानं आपल्याला आमदारकी दिली, ज्याच्यामुळं आपण आमदार झालो, त्या पक्षाला कसलाही मागचा पुढचा विचार न देता करता सोडचिठ्ठी देऊन पक्षाशी गद्दारी करून ते गुवाहाटीला गेले आणि तिथं जाऊन त्यांनी कार्यकर्त्याबरोबर काय झाडी, काय डोंगर, काय हटील आणि हे सगळे शब्द त्यांचे सगळीकडे फेमस झाले. परंतु यावेळेस मात्र त्यांची डाळ शिजली नाही. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तरुण, उच्च शिक्षित आणि संयमी नेते, सुसंस्कृत बोलणं आणि अतिशय साधं राहणीमान असलेले व्यक्ती आज सांगोला विधानसभेमध्ये विजयी झालेले आहेत. आणि हेच खरं राजकारणामध्ये असायला हवं. तरुणांनी या पुढं राजकारण करत असताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा आदर्श नक्की घ्यायला पाहिजे, कारण बाबासाहेब देशमुख यांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, कृतीमध्ये जो साधेपणा दिसून येतो आणि जी आबासाहेब देशमुख यांची जी त्या ठिकाणी गणपतराव आबांची जी त्यांच्या वागण्यामध्ये छाप दिसून येते ते कुठंतरी मनाला भावतं आणि शहाजी बापूंना यावेळेस दिसून आलं असेल की आपण अशी बेताल वक्तव्य करून पक्षाशी गद्दारी करून निवडणूक जिंकू शकत नाही. पण असं जरी असलं तरी शहाजीबापू पाटील यांनी सुद्धा चांगली लढत दिली आणि त्याच मतदारसंघातील तिसरे उमेदवार दीपक आबा साळुंके पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये ते विधान परिषदेला पाठीमागं आमदार होते. मोहिते पाटलांबरोबर त्यांचे चांगले संबंध होते. हातानं त्यांनी ते संबंध खराब केले आणि विनाकारण त्यांनी मोहिते मोहिते पाटलांशी संबंध खराब करून अजित पवारांच्या ते नादी लागले आणि त्यांना परत कधीही आमदारकी मिळाली नाही. तेच जर शिवरत्नबरोबर त्यांचे संबंध चांगले असते, एकमेकांच्या संबंधामुळं आपल्याला एकमेकांना भरपूर काही मिळत असतं याचा विसर त्यांना पडला आणि ते अजित पवार गटात गेले आणि आज त्यांची अवस्था आपण बघतोय. प्रचंड त्यांनी खर्च केला, प्रचंड मेहनत घेतली, परंतु त्यांना सुद्धा अपयश आलं आणि सांगोल्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या रूपानं एक सुसंस्कृत आमदार जिल्ह्यामध्ये मिळाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर पुढचा मतदारसंघ आहे करमाळा विधानसभा मतदारसंघ. खरं तर करमाळा विधानसभा मतदारसंघ हा मोहिते पाटलांसाठी अतिशय प्रतिष्ठेचा, अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ होता. या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये मोहिते पाटलांनी विशेष लक्ष दिलेलं होतं, कारण मोहिते पाटलांना सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिंदे बंधूंनी प्रचंड त्रास देण्याची भूमिका घेतली आणि विनाकारण मोहिते पाटलांना त्यांनी डिवचण्याची संधी एकही सोडली नाही. त्यामुळं मोहिते पाटलांनी करमाळा विधानसभा मतदारसंघात प्रचंड लक्ष घातलेलं होतं आणि धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील असतील, शिवतेजसिंह मोहिते पाटील असतील, या सगळ्यांनी करमाळा विधानसभा मतदारसंघात लक्ष घातलं, दौरे वाढवले आणि त्या ठिकाणी नारायण आबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश प्रवेश करायला लावून सगळ्या तडजोडी व्यवस्थित घडवून आणल्या. जयवंतराव जगताप असतील, सविताराजे भोसले असतील, हे सगळी मंडळी सोबत घेत नारायण आबांच्या पाठीशी ताकद उभी केली आणि करमाळ्यावर परत एकदा मोहिते पाटलांनी स्वतःची ताकद सिद्ध करून दाखवली आणि नारायण आबांच्या रूपानं परत एकदा करमाळा राष्ट्रवादी काँग्रेसला जिंकून दिला आणि पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यामुळं या ठिकाणी यश मिळाल्याचं बोललं जातंय. तर पुढचा मतदारसंघ आहे माढा विधानसभा मतदारसंघ. तर मित्रांनो, याही मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बबनदादा शिंदे यांचं एक हाती वर्चस्व होतं आणि दोन हजार नऊला मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर खरं तर विजयसिंह मोहिते पाटील साहेब याच मतदारसंघातून उभे राहणार होते, परंतु बबनदादा शिंदे यांच्या हट्टामुळं त्यांना पंढरपूरला उभं राहावं लागलं आणि त्या ठिकाणी जो इतिहास घडला ते सर्वांना परिचित आहे. तर याही मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांची निर्णायक ताकद असताना बबनदादा शिंदे यांनी त्यांच्याशी वितुष्ट घेतलं, त्यांच्याशी संघर्ष निर्माण केला आणि त्याचा परिणाम असा झाला की मोहिते पाटलांनी माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा प्रचंड लक्ष घातलं आणि होम टू होम जाऊन कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आणि याही मतदारसंघामध्ये अभिजित आबा पाटील हे मोहिते पाटलांच्या पाठिंब्यामुळं आणि मोहिते पाटलांनी केलेल्या नियोजनामुळं त्या ठिकाणी विजय झालेले आहेत असं संपूर्ण मतदारसंघामध्ये चित्र आहे. तर येणाऱ्या कालावधीमध्ये माढा विधानसभा मतदारसंघ हा मोहिते पाटलांनी एक आता जवळजवळ सेफ केलेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये मोहिते पाटलांची त्या ठिकाणची भूमिका ही अतिशय महत्त्वाची राहणार आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे माळशिरस विधानसभा मतदारसंघ. मित्रांनो, माळशिरस विधानसभा मतदारसंघाची चर्चा करत असताना गेल्या अनेक वर्षापासून हा गड मोहिते पाटलांचा आहे, मोहिते पाटलांचाच राहील असं एकंदर त्या ठिकाणचं चित्र आहे. कारण या ठिकाणची पक्षीय लढत कुठलीच नसते. प्रत्येक निवडणुकामध्ये मोहिते पाटील समर्थक विरुद्ध मोहिते पाटील विरोधक हा सामना या ठिकाणी रंगत आलेला आहे. लाडकी बहीण योजना, जातीय ध्रुवीकरण, धार्मिक ध्रुवीकरण अशा वेगवेगळ्या कारणांनी महायुतीने संपूर्ण राज्यामध्ये दबदबा निर्माण केलेला असताना सुद्धा करमाळा असेल, सांगोला असेल, माढा असेल, माळशिरस असेल, बार्शी असेल, मोहोळ असेल या सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघावर त्याचा विशेष परिणाम झाला नाही. कारण हा सोलापूर जिल्हा आदरणीय शरद पवार साहेबांना मानणारा आणि विजयदादांच्या कुशल संघटन कौशल्यामुळं मोहिते पाटलांची ताकद असलेला जिल्हा म्हणून सर्वांना परिचित आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागावर विशेष लक्ष मोहिते पाटलांनी केंद्रित करून आपलं मजबूत संघटन या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेलं आहे. मग त्या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून विजय प्रताप युवा मंच असेल, त्याचप्रमाणे प्रताप क्रीडा मंडळ असेल, अशा वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून तरुणांची फळी या सोलापूर जिल्ह्यामध्ये तरुणां आणि त्यातून एक वेगवेगळे नेते घडवण्याचं काम मोहिते पाटलांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि माळशिरस तालुका तर त्यांचा हा घरचा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये त्यांची प्रचंड ताकद आहे. प्रत्येक गावागावामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, कार्यकर्त्यांचा संच आहे आणि हे सगळं असल्यामुळं माळशिरस तालुक्यामध्ये या ठिकाणी पक्षीय राजकारण चालत नाही. मोहिते पाटील जिकडे असतील तिकडे आणि नेहमीप्रमाणे मोहिते पाटील एका पक्षात गेले तर दुसऱ्या पक्षात त्यांचे विरोधक जातात. यावेळेस मोहिते पाटील हे पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे होते आणि मोहिते पाटलांच्या रूपानं माळशिरस परत एकदा पवार साहेबांना मोहिते पाटलांनी दिला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणची लढत ही राम सातपुते विरुद्ध उत्तम जानकर अशी जरी वरवरची झाली असली तरी हा सामना हा भारतीय जनता पक्ष विरुद्ध सर्वसाधारणपणे मोहिते पाटील असाच होता आणि या सामन्यामध्ये मोहिते पाटलांनी बाजी मारल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. तर तुम्हाला काय वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अकरा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी किमान अजून दोन मतदारसंघ पंढरपूर आणि सोलापूर शहर मध्य हे महाविकास आघाडीला शंभर टक्के मिळाला मिळाले असते, परंतु केवळ चुकीच्या धोरणांमुळं किंवा महाविकास आघाडीमधील बिघाडीमुळं दोन मतदारसंघ त्या ठिकाणी त्यांच्या हातून निसटल्याचं राजकीय विश्लेषकांकडून बोललं जातंय. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.